मँगो सीझनमधला आंबा डिसेंबरमध्ये सुद्धा खायचा आहे, महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी लंडनमध्ये पाठवायची आहे किंवा फॉरेनला जाताना माझ्या घरचेच काही प्रोडक्ट्स मला घेऊन जायचे आहेत किंवा माझ्या शेतमालाला मी जास्तीत जास्त शेल्फ लाईफ अजून कशी मिळवून देऊ, हे सगळे प्रश्न तुम्हालाही सतावत असतील तर डोंट वरी, आपल्या फूड इंडस्ट्रीमध्ये किंवा टेक्नॉलॉजीमध्ये प्रत्येक गोष्टीला सोल्युशन अवेलेबल आहे. सो त्याचबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. काही लोकांना कदाचित कळलंही असेल कुठल्या टेक्नॉलॉजीबद्दल मी बोलते. Yes, it is dehydration technology. नमस्कार, मी Bhagyashree Mhatre, founder and director FoodMonk Consultants from Pune. So महाराष्ट्रातील उद्योजकांना फूड इंडस्ट्रीमधल्या उद्योगसंधींबद्दल गाईड करण्यासाठी किंवा एक इन्फॉर्मेशन देण्यासाठी म्हणून आपण ही व्हिडिओ सिरीज सुरू केली आहे. त्यामध्ये आजचा आपला टॉपिक आहे डिहायड्रेशन टेक्नॉलॉजी. सो डिहायड्रेशन म्हणजे नक्की काय, ते का करावं लागतं, याच्याबद्दल आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. सो कुठल्याही प्रकारचे फूड प्रोडक्ट्स किंवा शेतमाल, फळं, भाजीपाला आणि इतर काही गोष्टी, या सगळ्यांमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर जास्त असतं. सो ज्या ठिकाणी पाणी अवेलेबल आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे बॅक्टेरिया आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे रॅपिडली किंवा इझिली ग्रो होतात आणि ते आपल्या प्रॉडक्टला खराब करतात. त्यामुळे आपला प्रॉडक्ट जो आहे तो जास्त काळ टिकू शकत नाही किंवा आपल्याला तो खाण्यायोग्य राहत नाही. सो ह्या सगळ्या प्रॉडक्ट्सला खाण्यायोग्य कसं बनवता येईल, सो त्याच्यासाठी म्हणून आपण डिहायड्रेशन टेक्नॉलॉजी वापरू शकतो. सो डिहायड्रेशन म्हणजे थोडक्यात काय, कुठल्याही प्रकारच्या प्रॉडक्टमधलं पाण्याचं पर्सेंटेज पूर्णपणे किंवा पार्शियली काढून टाकणे म्हणजे डिहायड्रेशन टेक्नॉलॉजी. हे एवढं सिम्पल आहे. जेव्हा आपण डिहायड्रेशन इंडस्ट्रीमध्ये business करूयात असं म्हणतोय त्यावेळेला आपल्याला त्याची मार्केट साईज आणि उद्योगसंधींसाठीचा स्कोप माहीत असणंसुद्धा आवश्यक आहे. सध्याच्या 2024च्या स्टॅटिस्टिक्सप्रमाणे जर आपण बघितलं तर डिहायड्रेशन इंडस्ट्रीची जी साईज आहे that is 45 billion US dollars एवढी आहे आणि पुढच्या 5 वर्षाचं जर प्रोजेक्शन आपण बघितलं तर ती व्हॅल्यू साधारण 65 billion US dollars एवढी होणार आहे. सो आपण इथे विचार करू शकतो की आपल्याला ह्या बिझनेसमध्ये येण्यासाठी किती मोठा वाव आहे आणि केवढा स्कोप आहे. सो डिहायड्रेशनचे बरेच प्रकार आहेत, म्हणजे ही टेक्नॉलॉजी वेगवेगळ्या पद्धतीने वापरली जाते. सुरुवातीला आपल्याला माहिती असेल सगळ्यांना की आपण वाळवण करायचो घरी, म्हणजे सन ड्राईंग, थोडक्यात सूर्यप्रकाशामध्ये कुठल्याही प्रकारचा पदार्थ वाळवून त्याला एक वर्षभर आपण साठवून ठेवायचो. ती झाली एक ट्रेडिशनल टेक्नॉलॉजी, सन ड्राईंग. त्याच्याऐवजी इलेक्ट्रिकल ट्रे ड्राईंग आहे, हीट पंप ड्राईंग आहे, स्प्रे ड्राईंग आहे, व्हॅक्यूम ड्राईंग आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त फ्रीज ड्राईंग आहे. या सगळ्या वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी आहेत. यांचा उपयोग तुमचा फिनिश प्रोडक्ट कसा आहे, त्याचं ॲप्लिकेशन कुठे करायचं आहे, तुमचं टार्गेट कस्टमर कोण आहे, या सगळ्यांवरून तुम्ही कोणती डिहायड्रेशनची टेक्नॉलॉजी वापरायची हे ठरतं. जसं आता आपण समजा बघूयात की फ्रीज ड्राईंगमध्ये आता बेसिकली बरेचसे लोकं नवीन आलेले आहेत. लहान मुलांसाठी काही फ्रूट स्नॅक्स आत्ता अवेलेबल आहेत, म्हणजे जी मुलं फ्रूट खायला कंटाळा करतात किंवा त्यांना प्रॉपर न्यूट्रिशन मिळत नाही किंवा त्यांना मेसी वाटतं, तर अशा लोकांसाठी किंवा अशा छोट्या मुलांसाठी म्हणून हे फ्रूट स्नॅक्स खूप उपयुक्त आहेत.
जसं मँगो चिप्स आहेत किंवा चिकूचे फ्लेक्स आहेत किंवा डिहायड्रेटेड स्ट्रॉबेरी आहे आणि ते मुलं आवडीने खातात, कारण त्यातलं न्यूट्रिशनल व्हॅल्यू, त्याचा रंग, त्याचं टेक्स्चर हे पूर्णपणे इंटॅक्ट राहतं. दुसरीकडे समजा मला जर स्प्राउट्स जास्त काळ प्रिझर्व करून ठेवायचे, स्प्राउट्स म्हणजे मोड आलेली कडधान्य, मटकी, मूग, चणे, हरभरे हे जे आपण सगळे प्रकार म्हणतो ते. सो याच्यासाठी सुद्धा हीट पंप ड्राईंग टेक्नॉलॉजीचा खूप चांगला उपयोग होतो. आणि हे जे काही स्प्राउटेड धान्य आहे, कडधान्य आहे, हे 12 महिने किंवा 18 महिन्यापर्यंत प्रॉपर पॅकेजिंग सकट अगदी चांगल्या प्रकारे राहू शकतं. आता ग्लोबलायझेशन भरपूर झालं आहे. आपल्याकडची लोकं फिरण्यासाठी म्हणून, पर्यटनासाठी किंवा कामानिमित्त बाहेरच्या देशांमध्ये भरपूर प्रवास करतात. मग वेस्टर्न कंट्रीजमध्ये किंवा इतर कंट्रीजमध्ये व्हेजिटेरियन लोकांचा प्रामुख्याने खूप मोठा प्रॉब्लेम होतो की त्या ठिकाणी नॉन व्हेजिटेरियन food जास्त प्रमाणात प्रेफर केलं जात असल्यामुळे मी तिकडे जाऊन काय खाऊ? तर अशा वेळेला आपण बरंचसं food आपण घरून कॅरी करतो. त्याला आपण म्हणू शकतो कन्व्हिनियन्स food, की जसं मी माझ्या घरून काहीतरी प्रॉडक्ट घेतला आहे, त्याला मी डिहायड्रेट करून घेतलं आणि प्रॉपरली पॅक करून मी त्याला सोबत घेऊन गेलो आहे आणि मला हवं तेव्हा त्यावेळी ते पॅकेट उघडून मी ते खाऊ शकतो. जसं इझिली अवेलेबल असणारे ऑप्शन्स कुठले आहेत, आपण सगळ्यांनी बघितलं असेल, इन्स्टंट उपमा, इन्स्टंट पोहा किंवा इन्स्टंट इडली. तर हे बऱ्यापैकी डिहायड्रेट केलेले प्रोडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये ज्या व्हेजिटेबल्स जातात त्या डिहायड्रेट केलेल्या असतात. किंवा आपल्याकडे शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून बऱ्याच वेळेला आपल्याला कोथिंबीर किंवा लिंबू किंवा अशा काही गोष्टी आहेत त्या शेतकऱ्यांवर फेकून देण्याची वेळ येते. मग त्याच वेळेला आपण त्याच प्रोडक्टचं जर डिहायड्रेशन केलं तर त्याचं व्हॅल्यू ॲडिशन किती पटीने वाढेल ह्याचाही आपण विचार केला पाहिजे. सध्याच्या कन्झ्युमरला नवीन food ट्राय करायला आवडतं, त्यातल्या त्यात मला किती कन्व्हिनियन्स मिळणार आहे, माझा किती वेळ वाचतो आहे हे सगळं करण्यामध्ये, किंवा ऑन the go snack म्हणून मला काही ऑप्शन अवेलेबल आहे का, या सगळ्या गोष्टीला प्रेफरन्स असतो. आणि अशा वेळेला मग कन्झ्युमर थोडे दोन पैसे जास्त द्यायलासुद्धा तयार होतात. सो हे सगळे प्रॉडक्ट्स आहेत ते डिहायड्रेशन टेक्नॉलॉजीमध्ये वाईड स्कोप आहे की भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आपण करू शकतो. जेव्हा मी कन्व्हिनियन्स food हा पुन्हा पुन्हा शब्द वापरते, त्याचा अर्थच स्वतः असा होतो की ते बनवायला किंवा खायला खूप कन्व्हिनियंट आहे. त्यामध्ये जर आपण ड्रिंक प्रिमिक्सेसपासून सुरुवात केली तर त्यामध्ये डिहायड्रेटेड ज्युसेस असू शकतात, स्मूदीज असू शकतात, मिल्कशेक असू शकतात. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्समध्ये सध्या ॲक्टिवेटेड नट्स ह्याचा खूप नवीनच रिसर्च सुरू आहे आणि त्याचे हेल्थ बेनिफिट्स खूप चांगल्या प्रकारे आहेत. त्यानंतर तुमचे स्प्राउट्स झाले, अजून रेडी टू कुक ग्रेव्हीज झाल्या किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या चटणीज आहेत, सॉसेस आहेत, डिप्स आहेत, असे भरपूर प्रकार आपल्याला करता येतील. आणि फूडमध्ये sky is the limit for the creativity. तुम्ही काय नवीन क्रिएट करू शकताय जो एखादा माझ्या कन्झ्युमरचा प्रॉब्लेम सॉल्व करतो आहे, असं जर काही आपल्याला ऑप्शन्स अवेलेबल असतील तर मी सजेस्ट करेन की तुम्ही नक्की डिहायड्रेशन च्या बिझनेसचा विचार करा. सो मगासपासून आपण ज्या डिहायड्रेशन टेक्नॉलॉजीबद्दल बोलतो आहे, तशाच प्रकारच्या एका फॅसिलिटीमध्ये मी आज इथे आलेली आहे आणि मी प्रयत्न करणार आहे तुम्हाला हा ड्रायर कसा असतो, त्याच्यामध्ये काय टेक्नॉलॉजी आहे ते दाखवण्याचा. सो हा पर्टिक्युलर ड्रायर जो आहे हा हीट पंप ड्राईंग टेक्नॉलॉजीवरती बेस आहे आणि ह्याच्यामध्ये कमी टेम्परेचरवरती डिहायड्रेशन केलं जातं, जेणेकरून प्रॉडक्टचं न्यूट्रिशन आणि त्याचं कलर आणि फ्लेवर इतर गोष्टी इंटॅक्ट राहतील. अशा प्रकारचा हा ड्रायर आहे. आपण इथे बघू शकतोय की ट्रेज आहे त्याच्यामध्ये आणि या ट्रेजवरती काही प्रॉडक्ट डिहायड्रेशनसाठी ठेवलेले आहेत. तो आजचा हा जो आपला व्हिडिओ होता हा डिहायड्रेशन टेक्नॉलॉजीबद्दल एक बेसिक अवेअरनेस देण्यासाठी होता. ह्या ज्या सगळ्या अपॉर्च्युनिटीज प्रोडक्टच्या आपण डिस्कस केल्या आहेत त्याच्या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये बोलत राहूच. तोपर्यंत स्टे कनेक्टेड. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या उद्योजक मित्रमैत्रिणींनाही पाठवा, म्हणजे त्यांनाही अजून अपॉर्च्युनिटीजबद्दल माहिती होईल आणि ते सुद्धा सक्सेसफुली एक चांगला business रन करू शकतील. तोपर्यंत thank you.